काय मग बघितला का Malwan goa karnataka या कोस्टल लाईनचा धमाल अशा अनप्लॅन ट्रिपचा हा ट्रेलर तुम्ही बघितला का? नसेल बघितला तर आपल्या चॅनलवर आहे, जाऊन नक्कीच बघा. तर चला आता कसलाही वेळ न घालवता आपण या सिरीजला सुरुवात करूया. तर सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की या व्लॉगला आपण थोडासा स्टोरी लाईन टच देऊया. म्हणजे जिकडे जिकडे असे काही क्षण असतील, जिकडे जिकडे अशी काही धमाल असेल, त्या क्षणांबद्दल मी तुम्हाला थोडीशी त्यामागची स्टोरी सांगेल आणि त्यामुळे अजून तुम्हाला या ब्लॉगची मजा घेता येईल. खेर भरपूर साऱ्या प्लॅनिंग नंतर जाण्याचा दिवस ठरला, तो म्हणजे दसऱ्याचा. दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांनी सकाळी लवकर उठले, तयाऱ्या केल्या, गाड्या मस्त स्वच्छ केल्या, गाड्यांमध्ये सगळा सामान लोड केला, गाड्यांना सुंदर असे हार चढवण्यात आले. आणि ज्यावेळेस निघण्याची वेळ आली त्यावेळेस बघतो तर काय, सुमितच्या गाडीचं टायर पंक्चर. आणि इथून सुरुवात झाली ती आमच्या अनप्लॅन ट्रिपची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया जय, मोरया मोरया जय.
महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
किती टायमावर आलाय बघितलं का पार्सल?
आणलं काय आमच्यासाठी आहे का?
हा चार आहेत, एक्स्ट्रा घेतले. आम्ही आता जस्ट निघालो होतो, पण एवढं टायमावर पार्सल आलंय.
माझी पडून जाईल महिनी
म्हणजे आम्ही जे ऑर्डर केलेले होते पिकनिकला जाण्याकरता कपडे, तर ते कपडे आत्ता जस्ट आले एकदम 11th आवरला. म्हणजे सगळे थांबले आणि आत्ता आम्ही निघणार अजून तोपर्यंत पार्सल आलंय.
तरी आला.
Bye bye.
जास्त पार्टी करू नका.
सुया बाहेर पडतो,
नॉनसेन्स मुलं इथे असते.
टायर परत बसून गेला.
हा तीच चौथा टायर आहे.
पाचवा रे, स्टेपनी एक धरून.
म्हणजे असे खूप शुभ मुहूर्त भेटतात आपल्याला रोज. सकाळी टायर बसले,
आपल्याला निघायला मला वाटतं 4-5 वाजतील आणि 6 वाजता जेवणाचा टाइम होईल आपल्याला.
मला वाटतं मावलं वेगळं नाही, साताराला थांबावं लागणार आपल्याला.
बरं का तुम्ही?
साताराला थांबून घेऊ आपण.
काय तुम्ही 5 वाजतील निघायला आणि जेवणाचा टाइम 6 वाजता लगेच थांबावं लागेल.
मी म्हणतो साताराला थांबून घेऊ आपण.
साताराने आता डायरेक्ट Malwan थांबावं.
ते मी काय म्हणतोय, आता टप्पू टप्पू
डायरेक्ट Malwan.
थांबू नका पण
टांगे चौक. निघायचा टाइम आपला कधीचा ठरला होता?
9 वाजता.
9 वाजता सकाळी.
हा तर
पण आमच्याकडे काय हागरे मुलं आहेत.
आला
बरोबर आहे, बरोबर आहे ना, त्यांच्यामुळे आम्ही लेट झालो.
सकाळी टाइम 9चा ठरला होता आणि आता किती वाजता आहेत?
टाइम बरोबर होता.
11:45.
11:45. 9 आणि 11:45, फक्त 11:45. आणि आता जवळपास रस्ता 12 तासाचा आहे.
हो.
आणि या सगळ्यांना
अरे गोवा आता Malwan.
कारणीभूत ही दाढी आहे.
हे खरंय, खरंय.
ए अरे माझे हा गाडी, ही दाढी नाही आणि याची गाडी,
ही गाडी, ही दाढी आणि ही गाडी. हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
ही दाढी, ही गाडी, याची गाडी.
ही दाढी आणि ही गाडी आणि हा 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 माणूस, हे सगळ्यांकरता हे तीन जण कारणीभूत आहे.
आणि हा आणि हे कपडे, हे जे कपडे. मी 8 वाजता रेडी होतो, 8 वाजता.
हा, सगळ्यात अगोदर आमचा जो प्लॅन झाला होता तो तिरुपती बालाजींचा झाला होता आणि त्यानंतर हा प्लॅन कन्वर्ट झाला goa Malwan याच्यात. तर आता आम्ही निघालो आहे, आता तर पुण्यातच आहे, पण आता आम्ही निघालो आहे मालवणकरता. मालवणचा रस्ता जवळपास 13 तास, 12-13 तास, 8-8.5 तास. हा, म्हणजे 8-8.5 तास आम्हाला रात्री दाखवत होते, आता दिवस आहे कदाचित, तर आम्हाला तो रस्ता वाढवू शकतो. थोडंसं निवांत जाऊ. दोन गाड्या आहेत, ही सुमितची गाडी आणि ती जयेशची गाडी. आम्ही टोटल 6 लोक आहेत. मी तुम्हाला क्विकली इंट्रोड्यूस करतो. हा आहे सुमित भागवत, जयेश, सुयोग, शुभम आणि हा राहुल. तर असं अगोदर प्लॅन ठरला होता एकाच गाडीत जायचं, पण एका गाडीमध्ये आम्ही सगळे एवढे ॲडजस्ट होत नव्हतो आणि त्याच्यानंतर आमचं असं हे जरा वाढलं आहे आमचं आणि आता आम्ही निघालो आहे दोन गाड्या करून.
आम्ही मोठ्या मोठ्या पोटावाले माणसं आहे, तर आम्ही ऍडजस्ट करू शकत नाही.
तर चला आता ही जी धमाल आहे, म्हणजे आता आम्ही पहिले तर स्टार्टिंगला मालवणला जातोय, पण याच्यानंतर आता ही जी जवळपास ट्रिप आहे ही 10 ते 12 दिवसांची आहे. तर याच्यात जी जी धमाल आहे ती सगळी तुम्हाला या सगळ्या सिरीजमध्ये बघायला मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी एन्जॉय करा.
Stay tune guys.
Stay tuned guys, stay tuned. चीम दबा के डुम डुम.
चिंग बाब डम डम, चिंग बाब डम डम.
आणि
हा आहे तुमचं mumbai बँगलोर हायवे आणि गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पुण्यातून ज्यावेळेस निघालो होतो तर त्यावेळेस बरंचसं ऊन होतं, पण आता इकडे वातावरण मस्त झालंय. कात्रजचा बोगदा आता जस्ट क्रॉस केलाय. प्रवासात सगळ्यात सुंदर जर कोणती गोष्ट असेल ना तर ती म्हणजे अचानक आकाशात आलेले हे मस्त असे ढग आणि यामुळे ढगाळ झालेले वातावरण. यात ड्राईव्ह करण्याची मजाच काही वेगळी आहे.
तुम्ही दिसा ना आम्हाला
दिशा म्हणजे अरे तू
अरे पण तुला कळतं का साई प्रसाद कोणती, सार पार्क कोणतं?
साई पार्क बोललो आम्ही.
प्लॅन फक्त ब्रेकफास्ट होता, पण आता आम्ही डायरेक्टली जेवायला थांबलो, कारण की आता ऑलरेडी 1 वाजले, भरपूर लेट झालं होतं. तर त्याच्यामुळे आता ब्रेकफास्ट स्किप केला आणि डिरेक्टली आम्ही आता इकडे हे हॉटेल कोणतं आहे? साई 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 पार्कला आम्ही जेवायला थांबलो.
साई पार्क.
खानदेशची स्पेशल शेवभाजी ऑर्डर केली आहे बाई. तर पहिलंच जे जेवण आहे आपलं ते म्हणजे शेवभाजी आहे, व्हेज. हां व्हेज म्हणजे तुम्ही इमॅजिन करा Boys trip आणि व्हेज जेवण.
विजयदशमीचं व्हेज.
हां,
अशा प्रकारे लाल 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 शेवभाजी आलेले आहे.
जेवण झालं आता साताऱ्याला, कराडला आपण कराडपासून
कराडवरून जायचं, कराडवरून खंबातकी घाटात ना आपण.
खंबातकी, खंबातकी बरोबर. तुम्ही जर या हायवेवरून जर travel करताय तर मी रिकमेंड करेल, चांगलं हॉटेल आहे, मस्त आहे, चव वगैरे चांगली होती.
सायपार हायजीन आहे, चव चांगली आहे,
साई पार्क अँड हायजीन पण आहे, चव मस्त होते, मस्त होते.
ए कर बेल नाही वाजवली.
चव चांगली आहे. वाजवली तीन वाजवली, तो वाटतं दोन वाजवली.
बेल वाजवली, वाजवली.
मग मी तिथं आरतीच चालू केली.
जय देव जय देव जय देव.
नाही खरंच जेवण खरंच चांगलं आहे. आणि बिल किती झालं? 1450. ओके ठीक आहे, पण जेवण छान होतं म्हणजे एकंदरीत.
जाऊ द्या गाडी.
नजर हटी दुर्घटना घटी. तू काय करतोय रे?
Bedroom bedroom.
Bedroom तयार करतोय.
येस. आता कसं आहे?
तर हा आपला आहे ना वरचा मेन बँगलोर हायवे, तो आपल्याला न घेता आपल्याला हा रत्नागिरी पाचवड रोड घ्यायचा आहे. आता हाच रस्ता आपल्याला संपूर्ण कंटिन्यू करायचा आहे पुढे. आणि समोर आपल्याला बघा दिसतंय रत्नागिरी 135, गणपतीपुळे 156. ओके हां एक्झॅक्टली, म्हणजे ज्यावेळेस आम्ही बाईक राईड केली तर हाच रस्ता होता. पुढे एक छोटासा घाट पण लागतो. कमेंटमध्ये कळवा की कोणता घाट आहे तो, पण या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला तर मिळणारच आहे. आता आम्ही आमची जी दुसरी गाडी म्हणजे जिकडे सुमितची आहे, ज्याच्यात राहुल आणि शुभम आहे, त्यांचा वेट करतोय. जरा वेळ त्यांचा वेट करू आणि मग सोबत हा रस्ता कंटिन्यू करू. दुसरी गाडी आली आपली, त्याच्यात पाणी ठेवलं होतं त्याच्यामुळे ते पाणी वगैरे घेतोय. पाण्याची एक बॉटल कॅरी करून मग नंतर आपल्या गाडीत ती बॉटल घेऊ. चालेल.
कोण तर बोललो होतं सोसायटी सोडली का लग बिअर.
लॉक.
आमचा बेबी.
अहो बेबी मॅन, अहो बेबी, पॉंग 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 पॉंग. आता गाडी मी ड्राईव्ह करायला घेतली. हा रत्नागिरी पाचड रोड जो कराडपासून चालू होतो आणि कोकणात संपतो. या रस्त्यावरून ड्रायव्हिंग करण्याची मजाच काही वेगळी, कारण हा संपूर्ण घाट वळणावळणाचा आहे. याच्या दोघेही साईडला मस्त हिरवेगार असे शेत आहेत. वाटेत आपल्याला छोटे मोठे घाट हे तर लागतच असतात आणि हा संपूर्ण रस्ता डोंगरांमधून जाणार आहे. मलकापूरच्या जरा पुढे आलो आणि वाटेमध्ये आपल्याला एक घाट लागला आहे. मला त्या घाटाचं नाव नाही माहिती एक्झॅक्टली काय, पण हा घाट खूप सुंदर आहे. म्हणजे याच्या दोघे साईडला पूर्ण असं ग्रीन ग्रीन मस्त असं शेत आहे आणि हा संपूर्ण घाट आहे. इकडे आम्ही जर आता थोडासा छोटासा ब्रेक घेतला होता, पण वातावरण खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे इकडे कोणतेही फोटो काढले ना तर ते खूप मस्त येतात, कारण की वरती तर असं मस्त निळं आकाश आहे, याच्यात तर असे मस्त हे हिरवेगार डोंगर आणि रस्ते खरंच बाप आहे. म्हणजे साताऱ्यापासून जेव्हापासून मी टर्न घेतलाय ना तर तेव्हापासून जे रस्ते लागलेत ना, बाप लागलेत, खरंच बाप.
हा रोड इकडे कुठे जातो लेफ्टला? कोणता?
लेफ्टला mumbai कडे जातो का तो?
तो शहापूरला. तर नाही, तेवाला शहापूर वेगळं आहे, हे वेगळं आहे इकडचं. ते तर आपल्या नाशिकच्या इकडचं आहे ना, ते इगतपुरीच्या तेवाला शहापूर वेगळं.
हा बरोबर, ते नाही.
तर आपण आता पोहोचलोय मलकापूरला. मलकापूरमधून आपण हा राईट घेतला आणि इकडे जो लेफ्ट जाणार होता तो शहापूरचा होता. आता या राईटने आपण पुढे निघालोय रत्नागिरीच्या साईडने. म्हणजे कदाचित आपण आपला जो mumbai goa हायवे तर त्याच हायवेला जाऊन हा रस्ता मिळेल. तर जसं मी तुम्हाला या रत्नागिरी पाचड रोडच्या सुंदरतेबद्दल सांगितलं, तर त्यात अजून भर घालणारी एक गोष्ट म्हणजेच या रोडवर 10-10, 15-15 मिनिटाला आपल्याला सुंदर असे पॉईंट बघायला मिळतात. हे पॉईंट म्हणजे जणू पिकनिक स्पॉटच. तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर इकडे मस्त वेळ घालवू शकतात. तुमच्यासोबत जर तुम्ही कॅम्पिंगचा सामान जर कॅरी केला आहे तर तुम्ही इकडे कॅम्पिंगही करू शकतात. इकडे मॅगी वगैरे अशा बऱ्याच काही गोष्टी मस्त तुम्ही बनवू शकतात आणि इकडे निवांत वेळ घालवू शकतात. आणि तसाच काहीसा प्लॅन आम्ही सुद्धा केला, कारण की आमच्याकडे कॅम्पिंगचा सगळा सामान होता आणि कराडपासून आम्ही ड्राईव्हसुद्धा कंटिन्यू करत होतो, तर त्याच्यामुळे आम्हाला एक छोट्याशा ब्रेकची गरज होती. त्या घाटापासूनच जरा पुढे आलो आणि एक स्पॉट भेटलाय भाई, जबरदस्त स्पॉट आहे. म्हणजे घाट आहे आणि घाटच्या सेक्शनला तिकडे तर मस्त असं माळरान आहे, जिकडे आता आम्ही कॉफी बनवायचा प्लॅन करतोय.
गाडी तिथे लावू आणि दूध घेऊन ये फक्त. हॉटेल इथं हॉटेल.
मागे हॉटेल आहे, त्या हॉटेलमधून आता दूध वगैरे घेऊ आणि नंतर आपण कॉफी वगैरे बनवू. चला तिकडे बाजूला खतरनाक स्पॉट आहे यार, बाप.
ए त्याला दूध.
चिकन काढाय थांब, पाणी घेणार आहे पातेला.
पाणी पातेल्यात.
हे आमचे गणमन जयेश भाऊ इकडे फिरत आहे आणि सुमित भाऊला खूप फोन येत आहे. आम्हाला एक पण फोन आलेला नाही दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छासाठी. आणि सुमितचा कॉल तर खूप वेटिंगवर आहे.
असला भारी स्पॉट आहे ना हा. म्हणजे जर मी तुम्हाला याचं लोकेशन सांगायचं झालं तर साताऱ्याहून तुम्ही ज्यावेळेस येतात मलकापूर क्रॉस करतात, क्रॉस केल्यानंतर हार्डली तुम्ही एक 7-8 किलोमीटर आल्यानंतर जो घाट असतो त्याचा हा टर्न आहे मेन. म्हणजे समोर एक छोटंसं हॉटेल आहे. या हॉटेलच्या समोर तुम्हाला इकडे बरेचसे कार वगैरे बघायला मिळेल, कारण की इकडे लोक येऊन फोटोज वगैरे काढतात, कारण इकडचा जो मागचा व्ह्यू आहे तो जबरदस्त आहे, सुंदर आहे खूप. आता आम्ही मस्त अशी कॉफी वगैरे बनवायला घेतली. गाडी आपली एक गाडी इकडे, एक गाडी इकडे मस्त पार्क केली आणि इकडे तर मस्त कॉफी आपली रेडी झाली आहे.
इकडेच फिर.
सुमित भाऊंनी कॉफी बनवली आणि उरलेली कॉफी आता ते विकणार आहेत. तर या मस्त अशा वातावरणात आता ही कॉफी आपल्याला प्यायची आहे. Amazing amazing,
angle महत्वाचा आहे ना भाई. यांना काय
सगळ्यात जबरदस्त म्हणजे
ब्लॅक कॉफीसाठी चांदणी वापरू राहिला.
ब्लॅक कॉफी करता चाळणी वापरतो यार.
असे आमचे सुमित भागवत बिचारे आफ्रिकन रिटर्न आहे, <laughs> तर त्यांना माहित नाही त्या आफ्रिकामध्ये.
ग्रे टाक रे ग्लासवर.
अरे येत नाही
याला ग्लास काढता येत नाही अजून.
त्या
आपल्या नाही आणि तुम्ही बंद करा रे.
टायमाला
आणि त्यानंतर जरा वेळ का होईना पण या अशा मस्त वातावरणात निवांत बसून या कॉफीचा आम्ही सगळ्यांनी आनंद घेतला.
Malwan चालू होतो डायरेक्ट डायरेक्ट Malwan. आता कोठे गाडी थांबणे नाही बाय ना बटाच नाही आणसू मी आता डायरेक्ट बटा होय का तू ना आता.
चला कॉफी ब्रेक झाला आहे आणि आम्ही आता निघालोय पुढच्या प्रवासाला. थांब आरामात घे. चलो गाईज, म्हशीज घेतलं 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 घेतलं. चला आरामात चला पायलट.
आता माझी चार्जिंगला लावायची वेळ झाली,
चलो निघालते आम्ही.
दे टाकून आता.
मजा आली पण मजा आली.
हो.
तुम्ही जर या रस्त्याने जर travel करताय रत्नागिरी किंवा गणपतीपुळे किंवा आरेवारे बीच, कोणत्याही ठिकाणी तुम्ही जर जाताय साताऱ्याकडून स्पेशली, तर या स्पॉटला एक वेळेस थांबा मस्त, जरा वेळ स्पेंड करा, फोटोज वगैरे काढा. सुंदर असा स्पॉट आहे बघा मस्त. आता संध्याकाळ झाली, त्या समोरच्या डोंगरांवर मस्त असे ढग आलेत. सो एकंदरीत वातावरण पण मस्त आहे आणि चांगला फॅमिली टाईम इकडे स्पेंड करू शकतात तुम्ही.
तो पॉइंट क्रॉस झालाय आणि आता एक छोटासा घाट लागलाय. एकदम जबरदस्त आहे तो घाट. दोन्ही बाजूला त्याच्या जंगल, एकदम डार्क जंगल आहे. बघू आता काय काय दिसतंय पुढे अजून.
खरंच ॲक्च्युली मस्त बघा, असले शार्प टर्न आहे आणि रस्ता बघा, हा बघा हा संपूर्ण असा टर्न आहे वरती. घाट घाट म्हणजे Kokan आतले घाट बघण्यासारखे आहेत आणि मस्त. म्हणजे झाडे तर एवढे डार्क आहेत ना की रस्त्यावर आत्ता सुद्धा अंधार वाटतोय बऱ्याच ठिकाणी. तर या रोडवर आपल्याला अजून एक व्ह्यू बघायला मिळाला आहे, तो म्हणजे अर्जुना डॅमचा. हा आपला मेन घाट आहे. हा घाट सेक्शन जर असं संपतो आणि संपल्यानंतर परत एक छोटासा घाट चालू होतो. हा घाटच जात असताना आपल्याला समोर तर हा मस्त असा व्ह्यू मिळतो. इकडे तुम्हाला बऱ्याचशा कार वगैरे उभ्या असतात. तर इकडे मस्त अशी छोटीशी पार्किंग करता जागा आहे, इकडे पार्क करायची गाडी, छोटंसं मंदिर आहे जिकडे आत्ताच पूजा केली यांनी. आणि समोर जो तुम्हाला व्ह्यू बघायला मिळतोय तो बाकी अफलातून आहे. हा तर हे समोर दोघे डोंगर आहेत, हा डोंगर आणि हा डोंगर, आणि याच्यामधून ही छोटीशी नदी आणि समोर जो दिसतोय तो आहे अर्जुना डॅम. याच पॉईंटच्या समोर अजून समोर आहे तर तो एक छोटासा पॉईंट आहे, त्या पॉईंटवरून पण हा व्ह्यू मस्त बघता येतो. तर सध्या आता सनसेट चालू आहे या डोंगराच्या मागे, तर मस्त सूर्यास्त झाला आहे आणि त्यात तर हा आम्हाला पॉईंट भेटला आहे मस्त, म्हणजे जबरदस्त.
ॲक्च्युली आता तर जस्ट सुरुवात झाली आहे Kokan आला जायची आणि आता तर हे फक्त स्टार्टिंग पॉईंट्स आहेत. अजून आपल्याला असे बरेचसे व्ह्यू बघायचे आहेत, म्हणजे सुंदर असं अजून तर Malwan बघायचं आहे. तर ही फक्त सुरुवात आहे. या वातावरणात आता सगळ्यांना मस्त एक चहा घ्यायचा आहे कडकवाला, कारण की इकडे ना पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे <laughs> वातावरण गार झालंय. <laughs> नाही राहुल, तुला कवर नाही करत आहे, टेन्शन नको घेऊ. तर त्याच्यामुळे आपण त्या समोरच्या पॉईंटवर जातोय चहा घ्यायला. मस्त कडक असा एक चहा मारू आणि त्यानंतर पुढचा प्रवास चालू करू. आणि हा जो समोरचा पॉईंट आहे, समोर तर आपण गाडी पार्क केली तिकडे त्या साईडला, त्याच्या समोरचा हा होता. आणि समोर तर मस्त असा सुंदर सनसेट होतोय तो बघा. तो ह्या सगळ्या डोंगर रांगा आहे, हा घाट आहे संपूर्ण. हा घाट उतरून आपल्याला आता खाली जायचं आहे. तर हा घाट आहे अनुस्कुरा घाट, लक्षात ठेवा. तुम्ही जर इकडून travel कराल तर तुम्हाला हा अनुस्कुरा घाट लागेल. हा संपूर्ण असा घाट आहे, इकडून या साईडने असा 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 खालून त्या साईडने आणि तसा अगदी अर्जुना डॅमच्या बाजून, पण सुंदर घाट आहे. तर ज्यावेळेस प्लॅन करताय तर त्यावेळेस एक एक स्पॉट इकडचे असे करत जा मस्त. खाली पण एक छोटासा स्पॉट आहे, तिकडे तुम्ही मस्त असं चहा नाश्ता करता थांबू शकता.
सिद्धू, चॅनल आहे का तुमचं?
बाय. हा हा चॅनल kahigoshtimanatalya.
चॅनल आहे का? काय ना, काही गोष्टी म्हणत.
येस, अशा सुंदर वातावरणामध्ये वाईट कॉफी यार, मजा यार, मजा मस्त आहे नंबर. आणि आम्ही त्या स्पॉटवर निघालो. निघायची तर बिलकुल इच्छा होत नव्हती, पण पुढचा प्रवास करायचा त्याच्यामुळे निघालो. तो वरचा स्पॉट दाखवतो, त्या तिकडे आम्ही उभो होतो. त्या संपूर्ण घाट आहे, म्हणजे असा पूर्ण खाली उतरून यायचं आपल्याला हा घाट. आणि हा बघा, हा पूर्ण वळला वळणाचा म्हणजे एकदम शार्प टर्न आहे. जी पुढची गाडी ती पण आपलीच आहे, सुमितची गाडी ती. मस्त आहे, मजा येते ओव्हरऑल.
अनएक्सप्लोर्ड लोकेशन आहे
अनएक्सप्लोर्ड लोकेशन आहे, अनएक्सप्लोर्ड.
आणि मस्ट विजिट असं लोकेशन नक्की या इथे सगळे.
Must visit, must visit खरंच. Yes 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 yes. आता मात्र रात्र झाली होती. अनुस्कुरा घाट उतरून खाली आलो. रस्त्याच्या दोन्ही साईडला घनदाट असलेल्या या गवतांच्या रस्त्यांमधून Malwan मधल्या Chivala beach च्या दिशेने आम्ही निघालो.
सॅम.
I am fine man. What is the status?
They are just finding the room. We are just checking whether room is good for us or not.
Thank you, thanks. चालेल चालेल. तर गंमत अशी झाली की आम्ही आता मालवणला पोचलोय आणि वाजलेत 10:30 आणि सगळ्यांना मासे खायचे होते. तर त्याच्यामुळे झालं असं की इकडे आता मच्छी मार्केट बंद झालं आहे आणि आम्हाला मच्छी स्वतः बनवायची होती. तर त्याच्यामुळे आम्ही आता एका शॉपला गेलो, ज्यांना मी आता thank you म्हटलं. त्यांनी एक लाईन लावून दिली आपल्याला की बांगडा आपल्याला मिळतो आता, पण आपल्याला याच ठिकाणी रेडकर हॉस्पिटल इकडे कुठेतरी जवळ आणि तिकडे त्यांचं दुकान होतं, म्हणजे तिकडे आता त्यांचं घर आहे, तिकडे आपल्याला मच्छी मिळते. ते घेऊन आपण आता हॉटेलला जाणार आहे.
इसवण यांच्यानी खंय दवरलं, पुढे दवरलं.
ना, हे पळय पाटी.
ह्यो
तो नुसतलो.
एक ॲड्रेस भेटला आपल्याला, त्या ॲड्रेसवर आम्ही आता आलो आणि आम्ही आता इकडून बांगडे घेतले. बांगडे वगैरे आता कट करून घेऊ आम्ही. कसं आहे?
ते 800 रुपये किलो.
मीठ लावूच नको हे बघ, धुवन भाजा.
मसाला, हळद आणि पीठ तीन एकत्र. हळद जराशीच टाका, नाहीतर कडू होणार,
हां,
कडू होणार, बरोबर, लक्षात ठेव.
लक्षात.
Yes.
आणि रवा टाकला तरी चालेल त्याच्यात.
येस येस येस, बरोबर.
रवा टाकला तर मस्त रवा फ्राय एकदम कुरकुरीत लागणार.
हे मागेच आहे तू. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे सीझर भाईंनी आपल्याला मासे तर दिलेच, पण त्यासोबत आता ते आपल्याला आपल्या डेस्टिनेशनला ड्रॉप करतायत. म्हणजे जिकडे ज्या हॉटेलला जेवण बनवायला दिलं होतं ना, तर आता ते जेवणाचं हॉटेल इकडून जवळ होतं आणि आम्ही कुठून तरी लांबून जाणार होतो. तर आता ते मला तिकडे ड्रॉप करताय आणि तिकडून मग आपण उरलेलं जे जेवण आहे, जे आपण ऑर्डर केलेलं आहे, ते घेऊन मग आपण आता हॉटेलला जाणार आहे. Thank you so much Caesar भाई.
ओके.
मस्त बांगडा मच्छी आणले आणि आता त्याच्यात तर मसाला वगैरे भरून त्याला मॅरिनेट करून प्रॉपर त्याची तर तयारी केली जाते. एक नंबर. सो आता हे सगळे फ्राय करू आणि त्याच्यावर ताव मारणार आहे. हा जो आहे ना, हा आपला आम्ही जो रूम केला आहे तर त्याच्या हा बाहेरचा परिसर आहे, हा संपूर्ण वाडा आहे मस्त. आणि इकडे आम्ही आता मासे मॅरिनेट करून झाले पूर्ण आणि आता त्याला फ्राय करायला घेतले. सुमित आता त्याला मस्त फ्राय करतोय आणि जो स्मेल येतोय ना तो जबरदस्त यार, जबरदस्त आहे, म्हणजे एक नंबर यार, जबरदस्त, खरंच खरंच भारी.
त्यांचं तोंड त्याच्यात भाजलं असतं.
याच्यासाठी केलं होतं.
अट्टहास. Malwan में आए, Konkan में आए और मच्छी ने खाया, ऐसे कैसे?
आले तुफान किती सोडली, मासे आणले, मासे आणले मित्राकडनं, आता फ्राय करणार.
जिद्द ना सोडली, झेप घेतला वाघानी.
2 किलोमीटर चालू नी.
नाही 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 नाही, खरंच म्हणजे 11 वाजता मच्छी भेटणं थोडंसं डिफिकल्ट होतं, पण आपल्याला अशी मस्त फ्रेश मच्छी मिळाली. तर मित्रांनो, ही होती आमच्या Malwan goa karnataka या अनप्लॅन ट्रिपच्या पहिल्या दिवसाची धमाल. आशा करतो की तुम्हाला सगळ्यांना आवडलीच असेल. आता आम्ही पोचलोय मालवणमधल्या चिवला बीचला. इकडे ज्या वाड्यामध्ये आम्ही स्टे केला आहे तो पण खरंच खूप सुंदर आहे. इकडच्या वाड्याचा भोवतालचा परिसरसुद्धा खरंच मस्त आहे, जो तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आणि या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत सुवर्णगडा.
आता सुवर्ण कड्यामागची स्टोरीसुद्धा काहीतरी वेगळीच आहे, ती तुम्हाला पुढच्याच ब्लॉगमध्ये ऐकायला मिळेल, बघायला मिळेल. अजून चिवला बीचच्या हाकेच्या अंतरावर एक सुंदर असं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला गोड पाण्याचं आणि खारट पाण्याचं तळं एकच सोबत बघायला मिळेल. छत्रपती शिवरायांच्या काळातलं इकडे एक भुयार आहे, ज्या भुयाराचं एक्झिट sindhudurg किल्ल्यात उघडतं. आम्ही चिवला समुद्र किनाऱ्यावरच्या फिश मार्केटला गेलो, तिकडून भरपूर सारे मासे घेतले, हा समुद्र किनारा फिरलो. त्यानंतर आम्ही प्रवास चालू केला आहे तो म्हणजे Malwan ते गोव्याचा. हा संपूर्ण कोस्टलचा जो प्रवास आहे ना, हा तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला अशीच धमाल बघायची असेल ना, तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही संपूर्ण सिरीजचा आनंद घ्या. धन्यवाद.